तालुका क्रीडा संकुलात स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण नाही, नागरिकांमध्ये नाराजी. कोरपणा स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय महत्त्वाच्या दिवशी सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः क्रीडा संकुलात ध्वजारोहण न होणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा केवळ एका कार्यक्रमाचा अभाव नसून तो राष्ट्रीय सणांचा आणि प्रतीकांचा सन्मान न राखण्यासारखा आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेची जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली आहे. प्रशासकीय दुर्लक्ष, कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती किंवा इतर कोणत्याही कारणांमुळे हा प्रकार घडला असल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणे अपेक्षित आहे. अनेकांनी सोशल मीडियावर आणि स्थानिक माध्यमांमध्ये आपली नाराजी व्यक्त केली आहे. देशभक्ती फक्त बोलण्यापुरती नाही, तर कृतीतून दिसली पाहिजे, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. हा केवळ एक कार्यक्रम नाही, तर तो देशाप्रती असलेल्या आदराचे प्रतीक आहे, असे त्यांचे मत आहे. या घटनेची योग्य चौकशी होऊन भविष्यात अशा चुका पुन्हा होणार नाहीत यासाठी योग्य ती पावले उचलणे आवश्यक आहे. प्रशासनाने यावर तात्काळ स्पष्टीकरण देऊन नागरिकांचा रोष कमी करण्याचा प्रयत्न करणे गरजेचे आहे. कोरपना तालुक्याचे तालुका क्रीडा अधिकारी यांच्यावर तात्काळ चौकशी करून कारवाई करण्याची मोहब्बत खान यांची मागणी आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रमोद गिरटकर, कोरपणा.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत देशात, संपूर्ण भारत देशात अ, स्वातंत्र्य दिन साजरा उत्साहात साजरा करण्यात करत होते. संपूर्ण भारत देश साजरा करीत होता. त्यावेळी स, स, तालुका क्रीडा संकुल कोरपना येथे ध्वजारोहण देखील करण्यात आलेले नाही. ही एक विशेष गंभीर बाब आहे. याच्यावरती संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना फोन केला असता उडवाउडवीची उत्तर देत आहे. इथे झेंड्याची सुविधा उपलब्ध नाही आणि हे जे झेंड्याची सुविधा उपलब्ध नाही हे म्हणण्यापेक्षा हे जबाबदारी नेमकी कोणाची हे प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो, निर्माण होत आहे. तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी नव्याने इमारत बन बांधण्यात येत आहे, काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी मात्र काल एवढा मोठा विशेष दिवस, एवढा मोठा सण असून, भारताचा एवढा मोठा सण असून या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं नाही. यामध्ये जो कोणी अधिकारी कर्मचारी आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमची मागणी आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.